आंबेगाव, शिरूर खेडमध्ये कमी थोड्या प्रमाणात, परंतु जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर शेजारी पारनेर असेल, अशा सगळ्या महत्त्वाच्या ठिकाणावर सर्व शेतकऱ्यांनी उद्या दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस सकाळी ठीक दहा वाजता आपण सर्वांनी जो मोठा आपला नॅशनल हायवे पुणा नाशिक त्याच्या अवसरी फाट्यावर आपण सर्वांनी त्या ठिकाणी जमा व्हायचं आहे. कारण आता प्रत्येक घरातला माणूस आता सावध म्हणून टिपायला लागलेले आता हा बिबट्या. ह्या बिबट्याला आपण आतापर्यंत खूप लाडावून ठेवलं आणि त्याला आपल्याला असं वाटलं की चला ठीक आहे, आपल्याला तो वावरतो, आपल्या अंगावर तो येणार नाही. पण त्यांनी आधी ससे, नंतर कुत्रे, नंतर वासरं आणि आता माणूस, असं काहीच त्याने ठेवलेलं नाही. त्यामुळे माझी विनंती आहे, ही लढाई जी लढतोय ती आता आपल्या सर्वांच्या जीवितासाठी, ही जीविताची लढाई आहे. आणि या संघर्षामध्ये आता इथून पुढे एकही बळी जाऊन द्यायचा नसेल तर शासनाला ह्या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीरपणे त्याची दखल घ्यावी लागेल आणि उपाययोजनेसाठी तो शेड्यूल वनमध्ये आम्हाला घेणं देणं नाही, त्याला गोळ्या मारायची कायमस्वरूपी परवानगी दिली पाहिजे आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये सगळे बिबटे ते तर मारा किंवा ते उचलून तुम्हाला जितक्या लवकर तुम्हाला जितक्या लवकर त्याला बिबट निवारा केंद्रामध्ये टाकता येईल त्याचे तुम्ही एक पूर्व तयारी तीन महिन्याच्या आतमध्ये केली पाहिजे. पंधरा दिवसात हे उचलले पाहिजेत. इथून पुढे एकही मनुष्याचा बळी हा आमच्या जिल्ह्याला किंबहुना महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला तो आता इथून पुढे सहन होणार नाही. शासनाला ताकीद देण्यासाठी आणि पॉलिसीच्या बाबतीमध्ये बदल करण्यासाठी एक तर करो किंवा मरो अशा इशाऱ्यावर आपल्याला उद्याचं हे आंदोलन छेडावं लागेल. आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी हातातली सगळी कामं बाजूला ठेवून गाव बंद करून आपण ह्या निर्णयाच्या बाबतीमध्ये शासनाला भाग पाडण्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या जीविताचं संरक्षण करण्यासाठी आज त्या ज्याच्या घरामध्ये जे दुःख आहे ना त्याला माहिती ते दुःख केवढं त्याच्या आयुष्याला आलेलं आहे, त्याच्या वाट्याला. हे दुःख उद्या तुमच्या माझ्या घरामध्ये आपले लहान लहान मुलं जाऊ शकतात, आपल्या घरातली एखादी भगिनी जाऊ शकते. त्यामुळे आता हे तुझं माझं न करता ही सामूहिक लढाई आपल्या सर्वांची आहे हे लक्षात घेऊन ही लढाई लढली पाहिजे. त्याच्यासाठी मी स्वतः आमदार शरद सोनवणे, जुन्नर विधानसभा, मी स्वतः ह्या असलेल्या प्रक्रियेमध्ये उतरणार आहे. आपण सर्व शेतकरी बांधवांनी वेळात वेळ काढून सगळी कामं बाजूला ठेवून एक दिवस मात्र स्वतःसाठी त्यासाठी त्या आंदोलनात सहभागी व्हायला या. आम्ही आपल्या सर्वांची वाट पाहतोय. धन्यवाद. जय शिवराय.